तोंडात विरघळेल अशी खुसखुशीत गूळ पोळी आज आपण करणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, जे अगदी पहिल्यांदा गूळ पोळी करत असतील त्यांना सुद्धा सहज जमेल इतकी सोपी पद्धत आज या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. फक्त भोगी किंवा संक्रांतीपुरतीच नाही तर थंडीच्या दिवसात केव्हाही ही गूळ पोळी करायला हरकत नाही. तर पहिल्यांदा आपण गूळपोळीचं जे सारण आहे ते कसं बनवायचं ते पाहूयात. त्याकरता कपनं किंवा वाटीनं कसंही तुम्ही साहित्य मोजून घेऊ शकता. तर या ठिकाणी एक कप तीळ घेतली आहेत. हे असे पांढरे चपटे तीळ किंवा मातकट रंगाचे गावरान तीळ असे दोन प्रकारचे तीळ जे आहेत ते बाजारात उपलब्ध असतात. यापैकी कोणतेही तीळ वापरले तरी चालेल. त्यानंतर अर्धा कप सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे, पाव कप बेसन पीठ घेतलं आहे, एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा खसखस घेतली आहे आणि दोन टेबलस्पून तेल किंवा साजूक तूप आपल्याला लागेल. त्याचप्रमाणे एक कपपेक्षा जास्त म्हणजे सव्वा कप गूळ आपण पोळीसाठी वापरणार आहोत. गूळ चिरून घेऊ शकता किंवा गूळ पावडर वापरली तरी चालेल. त्याचप्रमाणे पाच ते सहा वेलची आणि एक छोटा जायफळचा तुकडा घेतला आहे. आता तीळ भाजण्यासाठी कढईमध्ये काढले. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवून तीळ जे आहे ते भाजून घ्या. तीळ भाजून असे चांगले फुगतात आणि मग ते उडायला लागतात. इतपत पाच ते सात मिनिटं तीळ जे आहे ते भाजून घ्यायचे. हे बघा, तिळाचा रंगसुद्धा आता असा बदलला आहे. तीळ असे छान गुलाबीसर रंगावर भाजून बाजूला काढले. आता कढईमध्ये खोबऱ्याचा किस भाजायला घेऊ. खोबरं मात्र मंद आचेवर भाजायचं. काहीसं सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत खोबरं भाजून बाजूला काढलं. खोबरं काढल्यानंतर कढई जी आहे ती एकदा पुसून घ्या, कारण खोबऱ्याचे जे छोटे छोटे कण असतात ते कढईला चिकटतात आणि मग नंतर ते करपत राहतात. खोबऱ्यानंतर खसखस भाजायला घेतली आहे. खसखससुद्धा छान गुलाबीसर रंगावर भाजून घ्यायची. खसखस भाजायला फारसा वेळ लागत नाही. खसखस भाजत आली की याच्यामध्ये वेलची सोलून घातली आहे आणि वेलचीसुद्धा अशी एकदा दोनदा हलवून खसखससोबत भाजून घेतली. हे सगळं साहित्य भाजून एकत्रच एका बाउलमध्ये काढलं आहे. आता कढईमध्ये बेसन पीठ भाजायला घेऊ. बेसन पीठ घातल्यामुळं सारणाची चव तर खमंग येतेच, पण गूळ कधी कधी भाजताना वितळून बाहेर येतो, पोळी फुटते, त्याची शक्यता जी आहे ती बेसन घातल्यामुळं कमी होते. सुरुवातीला बेसन असंच कोरडं भाजून घेतलंय. पाच मिनिटं हे असं कोरडं भाजून झालं की याच्यामध्ये तेल किंवा तूप काहीही घालू शकता. बेसन लाडूंसाठी भाजतो तसं छान खरपूस रंगावर बेसन जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ भाजायला सगळ्यात जास्त वेळ लागतो. तुपावर जर का भाजून घेतलं तर थंड झाल्यावर तूप जे आहे ते आळतं आणि मग बेसन पिठाच्या गाठी राहू शकतात, गुठळ्या राहू शकतात. त्याच्यामुळं तुपाऐवजी तेलावर जरी भाजून घेतलं तरी चालेल. छान असं खरपूस रंगावर बेसन पीठ खमंग भाजून घेतलं आहे. आता याच्यामध्ये जे भाजलेलं बाकीचं साहित्य आहे ते घातलं.
आणि हे असं चांगलं मिक्स करून घ्या. साहित्य जे आहे ते थोडंसं असं गरम झालं की याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. एकदा दोनदा याला खालीवर करा. गूळ जो आहे तो साहित्यामध्ये एकसारखा मिसळून घ्या आणि मग कढईचा गॅस बंद करू शकता. शेवटी याच्यामध्ये जायफळचा तुकडा घालायचा आहे. जायफळ भाजून घ्यायची गरज नाही. गूळ साहित्य जे आहे ते गरम असतानाच घातला की मग तो एकसारखा मिसळला जातो, एकाच बाजूला राहत नाही. साहित्य कढईतच थंड होऊ द्यायचे, फक्त त्याला अधूनमधून खालीवर करत राहा, म्हणजे मग गूळ कढईला चिकटत नाही. हे बघा, आता असं सगळं थंड झालंय आणि मग थंड झाल्यावर निम्म निम्म मिक्सरच्या भांड्यात काढायचं आणि असं बारीक फिरवून घ्यायचं. हा असा छान बारीक असा कूट झाला आहे. मिक्सरवर थोडासा जास्त वेळ एकसारखं फिरवून कूट करून घ्या, म्हणजे तो थोडासा ओलसर तुपकट असा होतो, खूप कोरडा मोकळा होत नाही. हे जे सारण आहे ते तुम्ही आधी करून डब्यात भरून ठेवलं तरीसुद्धा चालतं. साधारणपणे आठवडाभरसुद्धा हे सारण जे आहे ते व्यवस्थित टिकतं आणि मग केव्हाही तुम्ही या सारणाच्या गूळपोळी करू शकता. कधीकधी गूळ जो आहे तो गोडीला कमी असतो, त्यानुसार तुम्हाला गुळाचं प्रमाण जे आहे ते वाढवावं लागू शकतं. आता गूळपोळी करण्यासाठी पीठ भिजवायची जी पद्धत आहे ती थोडीशी वेगळी आहे. तर त्याकरता दोन कप गव्हाचं पीठ घेतलंय. त्यानंतर याच्यामध्ये दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे बेसन पीठ घातलं. चवीनुसार साधारणपणे एक टीस्पून मीठ याच्यामध्ये घातलंय. पिठामध्ये चमचा फिरवून हे असं आळं करून घेतलं. आता कडल्यामध्ये दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे साजूक तूप किंवा तेल काढायचं. तूप चांगलं तापवून घेतलं आणि मग गरम तुपाचं छान असं कडकडीत मोहन या पिठामध्ये घालायचं. कढल्याला सुद्धा बरंचसं तूप राहिलेलं असतं, त्याच्यामुळं याच्यामध्ये सुद्धा थोडंसं पीठ घालून तूप जे आहे ते असं पुसून घ्यायचं. पाणी घालण्यापूर्वी तेल किंवा तूप पिठाला चांगलं चोळून लावून घ्यायचं. हे जे मोहन घातलंय त्याच्यामुळं बेसन पिठामुळं पोळी जी आहे ती छान अशी खुसखुशीत होते. आता याच्यामध्ये लागेल तसं पाणी घालून पीठ भिजवून घ्या. याची जी कणिक आहे ती खूप घट्टसर अशी मळायची नाही, कारण पीठ जर का घट्ट झालं तर मग पोळी लाटताना जास्त दाब द्यावा लागतो आणि मग दाब दिला की पोळी फाटण्याची शक्यता असते. आता पीठ भिजवून झालंय तर हे झाकून पंधरा ते वीस मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवून देऊ. कणिक भिजली की पुन्हा एकदा तेलाचा हात लावून मळून एकसारखी करून घ्यायची आणि मग पिठाचा हा असा नेहमीच्या पोळीसाठी घेतो त्याहून थोडासा छोटासा गोळा घ्यायचा. याला असं दाबून एकसारखं फिरवून वाटीचा आकार दिला आहे. पराठ्यासाठी करतो तशी पारी करायची आहे. आणि मग साधारणपणे जेवढा आपण पिठाचा गोळा घेतला होता तेवढाच सारणाचा गोळा घ्यायचा. खूप मोठा घ्यायचा नाही, कारण ही जी पोळी आहे ती थोडीशी पातळ असते.
सारण जर का खूप कोरडं वाटलं, त्याचा गोळा करता येत नसेल तर थोडंसं साजूक तूप पातळ करून घालू शकता. तिळाचा कूट दाबत दाबत गोळा जो आहे तो सील करून घ्यायचा. सारण बाहेर येणार नाही अशा पद्धतीनं हा जो गोळा आहे तो असा सील करून घेतलाय. त्यानंतर हलक्या हाताने दाबून गोळा जो आहे तो असा चपटा करून घ्यायचा, म्हणजे मग तिळाचा जो कूट आहे तो काठांपर्यंत असा एकसारखा पसरेल. एका छोट्या प्लेटमध्ये थोडेसे तीळ घेतलेत, त्यामध्ये हा जो गोळा आहे तो असा अलगदपणे दाबला. तीळ असे एका बाजूने चिकटले आहेत. आता हा जो गोळा आहे तो असा पिठामध्ये चांगला घोळवून घेतला. पोळी लाटून घेताना सारण जे आहे ते काठांपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीनं लाटायचं, म्हणजे बेलण्यानं हे जे सारण आहे ते असं काठांपर्यंत न्यायचं. तसेच खूप दाबून लाटायचं नाही, हलक्या हातानं लाटून घ्या. अधूनमधून याला पीठ लावून घ्यायचं आणि महत्त्वाचं म्हणजे पोळीची जी बाजू आहे ती पलटत लाटून घ्यायची, म्हणजे मग एकच बाजू जाड होत नाही. वरचं आवरण खूप पातळही लाटायचं नाही, कारण याच्यामध्ये गूळ घातलेला आहे आणि मग भाजताना गूळ वितळून पोळी जी आहे ती फुटू शकते. हे बघा, हे असं सारण दिसतंय पण खूप जास्त पातळही नाही आहे. अशा पद्धतीनं ही जी पोळी आहे ती लाटून घेतली. तव्यावर जी बाजू येणार आहे तिला असं साजूक तूप किंवा तेल लावून घ्या. पोळी भाजताना तवा गरम हवा पण खूप जास्त तापलेला नको. त्याचप्रमाणे गूळ पोळी भाजताना ती मध्यम ते मंद आचेवर भाजायची, म्हणजे मग पोळी छान खमंग खरपूस अशी भाजली जाते. जर का तुम्ही खूप हाय फ्लेमवर भाजलं तर एकतर गूळ पटकन वितळतो आणि मग पोळी फुटून तो बाहेर येतो. शिवाय पोळी जी आहे ती छान खमंग खरपूस अशी भाजत नाही, मऊ होते. पोळीच्या वरून आणि कडेनं सुद्धा असं थोडंसं तेल सोडलं आहे. सुरुवातीला मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आणि मग एकदा का पोळी फुगली की गॅस मंद आचेवर करून छान अशी खरपूस भाजून घ्या. गूळ वितळून काही ठिकाणी गूळ बाहेर येऊ शकतो, पण हरकत नाही. गूळ वितळून तो भाजला जाऊन काहीसा असा कॅरेमलाइज होतो आणि त्यामुळं पोळीला जे आहे ते असे ब्राऊन चट्टे पडतात, त्यामुळं पोळी खूप छान अशी खुसखुशीत लागते. हा असा छान खरपूस लालसर असा रंग येईपर्यंत पोळी जी आहे ती मंद आचेवर भाजून घ्यायची, म्हणजे मग ती छान खुसखुशीत अशी होते. आत्ता दाखवलेल्या पद्धतीनुसार पिठाची पारी करून त्याच्यामध्ये सारण भरून जर का तुम्हाला पोळी लाटायला जमत नसेल तर दुसरी अजून एक पद्धत आहे. तर पिठाचे असे छोटे गोळे करून घ्यायचे आणि मग याच्या दोन अशा छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेतल्या. याच्यावर तिळाचं जे सारण आहे ते असं पसरून लावून घेतलं. जर का तुमचं सारण जर का खूप कोरडं झालं असेल तर या पद्धतीनं तुम्ही गुळपोळी लाटून घेऊ शकता. कोरडं सारण असं गोल आकारात एका पोळीवर पसरून घ्यायचं.
कडेनं थोडीशी जागा सोडली आहे, अगदी काठांपर्यंत सारण पसरायचं नाही. त्यानंतर काठांवर असं पाण्याचं बोट फिरवलं आणि त्यावर दुसरी छोटी पोळी जी आहे ती ठेवायची. दाबून याचे काठ जे आहेत ते चांगले सील करून घ्यायचे आणि हे करताना पोळीमध्ये हवा राहणार नाही याची काळजी घ्या, म्हणजे पोळी सील करण्यापूर्वी थोडंसं दाबून हवा जी आहे ती काढून घ्या. एकदा का हे असं व्यवस्थित सील झालं की नेहमीप्रमाणे पीठ लावून याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. लाटताना पोळीची बाजू आठवणीनं पलटायची, म्हणजे मग पोळी एका बाजूनं जाड राहत नाही. याची ही अशी पातळ अशी गूळपोळी लाटून झाली आहे. आता पोळीचे जे काठ दिसत आहेत तिथं तिळाचं सारण नाही आहे, तर काय करायचं, फिरकीचा चमचा घ्यायचा किंवा कटर घ्यायचं आणि त्यानं जो जादाचा भाग आहे तो असा गोल कापून घ्यायचा. जिथं जिथं सारण नाही आहे तो भाग फक्त कापून घ्यायचा. आधीची जी पोळी दाखवली त्यातसुद्धा जर का तुमच्या काठांपर्यंत सारण पोहोचलं नसेल तो भाग अशाच पद्धतीनं फिरकीच्या चमचानं कापून एकसारखा करून घेऊ शकता. अशा प्रकारे याला कापून गोल असा आकार दिला आहे. अशा प्रकारे जर का तुम्ही कुठलीही पोळी कापून घेतली तर अगदी काठांपर्यंत शेवटपर्यंत सारण जे आहे ते पोहोचलेलं असतं. पोळीला अजिबात कडक वातड असे काठ राहत नाहीत. ही पोळीसुद्धा मध्यम ते मंद आचेवर छान अशी खरपूस भाजून घ्यायची. गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, नाहीतर मग गूळ जो आहे तो करपतो, जळतो. मध्यम ते मंद आचेवर छान अशी शेकत शेकत पोळी जी आहे ती भाजून घ्या. थंड झाल्यावर या ज्या पोळ्या आहेत त्या काहीशा कडक छान अशा खुसखुशीत अशा होतात. वरून तीळ लावून घेतल्यामुळं पोळी दिसायलाही खूप छान सुंदर अशी दिसते. हे बघा, छान अशी खुसखुशीत पोळी झाली आहे. सारणसुद्धा अगदी काठांपर्यंत पोहोचतं. छान खरपूस अशा भाजल्या की पोळ्या छान खुसखुशीत अशा होतात. अगदी आठवडाभर सुद्धा याच्या पोळ्या आहेत त्या छान टिकतात. त्यामुळं अशा पद्धतीनं गूळ पोळी जी आहे ती तुम्ही अवश्य करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.